पंतप्रधान मोदींविषयी अनुद्गार, भाजपा संतप्त, तर धुळ्यात खासदार राहुल गांधींच्या पुतळ्याचे दहन. याबाबत अधिक वृत्त असे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीविषयी चुकीचे विधान करणारे काँग्रेसचे खासदार राहुल गांधींच्या निषेधार्थ भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने जिल्हाध्यक्ष आकाश परदेशींच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. खासदार राहुल गांधींचा झाशी राणी चौकात पुतळा दहन करण्यात आला. भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर यांच्या मार्गदर्शनाने हे आंदोलन करण्यात आले. तर मुर्दाबाद मुर्दाबाद राहुल गांधी मुर्दाबाद अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी अनुद्गार काढणाऱ्या राहुल गांधींचा धिक्कार असो अशा देखील घोषणा देण्यात आल्या. तर भारतीय जनता पार्टीचे विजय असो, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. तर राहुल गांधींच्या पुतळ्याचे प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन या ठिकाणी करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदींविषयी असलेली असूड भावना, सूड बुद्धीच्या भावना तसेच सततच्या पराभवामुळे आलेले नैराश्य यामुळे राहुल गांधी नेहमीच अशी बापक विधाने करीत असतात. सर्व धर्म समभावाचे विरुद्ध मिळणारे काँग्रेसचे या नेत्यांचे आत्मपरीक्षण करावे व पंतप्रधानांची जाहीर माफी मागावी. भाजपाच्या आदरणीय नेत्यांची जातीविषयी माहिती न घेता मुक्ताफळे उधळू नयेत, त्यामुळे आम्ही राहुल गांधी यांचा तीव्र शब्दात धिक्कार करीत आहोत असे यावेळेस त्यांनी सांगितले. तर यावेळेस या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर प्रदीप नाना करपे, ज्येष्ठ नेते विजय पाचपूरकर, सरचिटणीस यशवंत येवलेकर, महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव, युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, महिला मोर्चा अध्यक्षा वैशाली सिरसाट, महिला मोर्चा सरचिटणीस सौ मोहिनी धात्रक, माधुरी बापना, उपाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर जाधव, राजेंद्र खंडेलवाल, उपाध्यक्ष मुन्ना शितोळे, पवन जजू, आरती पवार, सुबोध पाटील, बबनराव चौधरी, सुनील कपिल, बिलेश खेडकर, ईश्वर पाटील, पंकज धात्रक, रजनीश निंबाळकर, सचिन पाटील, तुषार भागवत, लहू पाटील, युवराज पाटील, जयंत वानखेडकर, प्रकाश चंद्र उबाडे, बालाजी अग्रवाल, कमलाकर पाटील, नेहा अहिरराव, मीनल अग्रवाल, रंजना पाटील, रंजना सोनार, प्रमिला जाधव, उर्मिला पाटील, पुष्पा सातपुते, हिन मेवणी, किरण रणमले, श्यामकांत बोरसे, अनिल सोनार, शिवा पवार, विनय बेहरे, सागर कोडगीर, आकाश धापटे, भूषण गवडी, गोपाल ईश्वर चौधरी, लोकेश विभुते, सहप्रसिद्धी प्रमुख अनिल जगन्नाथ सोनार तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इकडे बोलून घ्या बाईटला.
या अध्यक्ष साहेब इकडे.
राहुल गांधी मुर्दाबाद.
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
माननीय पंतप्रधान मोदी साहेबांबद्दल अपशब्द काँग्रेसचे वाचाळवीर राहुल गांधी उर्फ पप्पू यांनी जे मोदी साहेबांबद्दल अपशब्द बोलले त्यांचा आम्ही पुतळा दहन करून जाहीर निषेध केलेला आहे. भारतीय जनता पार्टी, भाजप युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
आदरणीय देशाचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे ज्यांच्याकडे ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे असे आदरणीय मोदी साहेबांबद्दल जातीवाचक बोलून या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
ओडिसामध्ये झालेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे की ते ओबीसी नाही येत आणि ओपनमध्ये येतात. आधी तर पप्पूला सांगावं असं वाटते की ओपन आणि ओबीसी मधला फरक तुम्हाला कळतो का? नेहमीच ते असे आमच्या पंतप्रधानांबद्दल नेहमीच काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करत असतात. तर आज आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्याकडनं तीव्र निषेध करत आज आमच्या भारतीय जनता पार्टी धुळे महानगर येथे आंदोलन छेडलेले आहे. यापुढे जर कधी पप्पूचा पुतळा जाळू नये हे आंदोलन हे आंदोलन आम्ही इथे केलेले आहे.